एखाद्या पैलवानाला पाहिलं की आपल्याला प्रश्न पडतो की हे नेमकं खातात काय? म्हणजे दूध, केळी आणि अंडी हा त्यांचा आहार असतोच, पण या व्यतिरिक्त महत्त्वाचं काय तर थंडाई. थंडाई ही घेतली जाते, ती शरीरासाठी अत्यंत फायदेशीर मानली जाते आणि यामुळं शरीरातील उष्णता कमी होऊन शरीर थंड राहण्यास मदत करत असते. ती थंडाई कशी बनवली जाते याविषयीची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत.
थंडाई हाऊस टाकून 3 ते 3.5, 4 वर्ष झाले आपल्याला. आणि थंडाई आम्ही पहिल्यापासूनच तालमीत बनवायचो वगैरे काही नसेल ते पूर्ण रगडून रगडून खूप असं एकदम प्लेन मध्ये दूध काढलं जातं आणि ते नंतर नॉर्मल दूध मध्ये ऍड केलं जातं किंवा तुम्ही विदाऊट दूध ऍड करता पण घेऊ शकता. आणि व्यायाम करण्यासाठी खूप चांगला आहे ते. रिकव्हरी खूप चांगली आणि खूप फास्ट करतो रिकव्हरी आपल्या शरीराची. बनवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. आता आमचं कसं आम्हाला सराव झालेला आहे त्या गोष्टी बनवण्याचा, त्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटं जास्तीत जास्त लागते बनवायला, यावरती नाही लागत. 15 ते 20 मिनिटात बनवू शकतो आम्ही.
तालमीत कठोर परिश्रम घेतल्यानंतर मल्ल आपल्या शरीरात व्यायामानं होणारी उष्णता आणि ऊर्जा मिळवतात ते थंडाई पिऊन. ही थंडाई पैलवानासाठी अमृतासमान असते असं आपण म्हणू शकतो. थंडाई ही शरीरासाठी अत्यंत फायदेशीर अशी आहे. यामध्ये प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात आणि त्यामुळं पैलवानाच्या आहारामध्ये थंडाई असते. बदाम, विलायची, खसखस, धणे, बडीशोप यामध्ये टाकल्या जातात, तसेच साखर देखील टाकली जाते.
मेन म्हणजे आपण जे ओरिजिनल तालमीत आहे तेच, असं आपण दुसरं काही वापरत नाही किंवा त्यात फ्लेवर वापरत नाही. आपले फ्लेवर एकच मिळतो, जो ओरिजिनल आहे तोच, दुसरा काही फ्लेवर वगैरे काही मिळत नाही आपल्याकडे. एकच थंडाई असते. थंडाईचे फायदे इथं पण आपण लिहिलेले आहेत. शरीराची उष्णता कमी होते, थंडाईने प्रकृती फायबर, कॅल्शियम आणि मिनरल्स देखील असते, ते आपण लिहिलेले आहे. पण रिकव्हरी चांगली होते, चेहऱ्यावर ग्लो येतो तुमच्या, आणि फायदे एवढे आहेत ना तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही व्यायाम करता, थकता, पूर्ण तुमच्या अंगातला म्हणजे घाम वगैरे जातो ना, त्यावेळेस तुम्ही ट्राय करून बघा आणि मग रिझल्ट.
मुळे शरीरातील उष्णता कमी होते, चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो येतो, तसेच शांत झोप देखील लागते आणि यामधून चांगल्या प्रकारे एनर्जीही मिळते. असंच थंडाई करण्याचं काम करतायत पैलवान नेताजी जाधव यांचं पुण्यातील थंडाई विक्री करणारं एक दुकान आहे. हिंजवडीमधील साखरे वस्ती कॉर्नर या ठिकाणी गेली 4-5 वर्ष हे थंडाई बनवण्याचं काम करतात. Prachi Kedari, news 18 local, Pune.